हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, आमच्या पिल्लूची पण आंघोळ झालेली आहे. आता करायचं आहे मला स्वयंपाक आणि रात्रीचं काय धपाटं वगैरे केलेलं, कढी वगैरे केलेलं तसंच आहे, ते काय खराब वगैरे होत नाही एवढ्या लवकर, तर रात्री केलेलं. मग आता फक्त आपापरतं दोन भाकरी टाकायच्यात, कपडे वगैरे धुवायचे, आणखीन बघत आणखीन तिच्या तिच्या मनकाट्या पण थोड्या लूज करायच्यात, त्या तिला जरा घट्ट व्हायला लागल्यात, तर त्याच्यासाठी दोरा वगैरे पण आणावं लागेल. तर पहिल्यांदा भाकरी टाकते. कपड्याचं बकेट आणले आता वर, आता इथं पत्र्यावर वाळू घालायचे. तर अशा प्रकारे टाकलेत कपडे वाळायला. तर आता घेतले जेवायला. आज जेवायला सगळं रात्रीचंच आहे, आज सकाळी काहीच नाही बनवलं आणि दोघांना डबे पण नाहीत मी दिले आज. तर इकडं रात्रीचे धपाटे आहेत, भात पण आहे आणि इकडं कढी आहे आणि त्या डब्यामध्ये ठेचा आहे मिरच्याचा.
ताई चिवताई चिव चिव चिवताई ये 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 चिवताई ये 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 चिव ये ये चिव तिकडं तिकडं मम्मी चिवताई बघ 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 चिवताई.
चिवताई बोलो चिवताईला. चल पिलो, आपण ब्लॅक टी करू. ब्लॅक टी करायची का? काळा चहा प्यायचा, काळा चहा.
काय हातात, काय हातात ती? हा हा असं जरा.
आज सगळ्याला काळा चहा. दूध संपलंय सकाळी, तर आता खाली जाण्याचा कंटाळा, त्याच्यामुळं दूध नाही आज. संध्याकाळी त्यांनी येताना आणलेलं.
दूध काय?
काय बघते रे पिल्लू तू वाकडं होऊन, एवढं तिरकं होऊन काय गरज आहे का बघण्याहून? तर आता करायला मी पॉपकॉर्न. लय दिवस झाला आमच्या घरात मका होतं. मी कितीही गावाकडे जायच्या आधीपासूनचे हे आहेत, तर ते आता करणार आहे. कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल आणि हळद टाकते आता. तर कढईत मी टाकले तेल, हळद आणि मीठ. पॉपकॉर्न ही प्लेट झाकण्यासाठी इसके ऊपर.
ए पिल्लू, कोण आहे पिल्लू? छोट पिल्लू कोण आहे? कोण आहे पिल्लू? इकडे बघ की
दिसायला आहे
काय दिसायला.
मोबाईलचा
टॉर्च आहे. ए ए ए पोगडी, ए पोगडी, गेलं गेलं सगळंच गेलं गेलं. असं बघत आहे वंजर. गरम आहे, हॉट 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 आहे, हॉट बाबा. गरमागरम पॉपकॉर्न. हे जे आहेत ते मिस्टरांना आणि सुमितला काढून ठेवलेत. हे आबाला, हे मला आणि आईला. गरम आहे प्लेट आणखीन. पिल्लू बघ मी काय आणलंय. पिल्लू पिल्लू बघ मी काय आणलंय.
बघ तेव्हा काय आलं त्यांनी.
धरा बाबा.
काय केलं
हो हो हो, काय आणलंय मी बघ. बसवा तिला, या पुगडीला बसवा.
काय
हो हो हो, इथं बघ, इथं बघ काय बाबा काय केलंय की बाबा, काय आणलं की मम्मीनं.
मग राहत बरं.
बाबू बाबू घ्यायचंय आम्हाला, घ्यायचंय घ्यायचंय. कशी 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 बडी घेती, कशी बडी घेती. सोडा मला, सोडा
नका त्याने नादा लावून नका तिथून जात तरी.
सोडा सोडा मला सोडा.
मग आमच्या वरून
कसं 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 घ्यायचंय, कसं घ्यायचंय तिला. नॉक पोळल प्लेट बंप्या. थंड झाली आता.
चू
पॉपकॉर्न खायचे तुला? दात येऊ द्या,
चू
दात येऊ द्या.
चू बघ बघ चूत आली.
कशी बड घ्यायली.
पुढे असल्या आहे तर 10 रुपयाला पुढं वाटलं
काय असं एवढ्याच असतं 10 रुपयाचं.
असलंच असतात.
जाते त्याला पेण्याच्या नादाला लावून जात जात तसं.
10 रुपये ते लवकरच खाते आम्ही.
द्या द्या मला द्या.
दवाखाना ठेवला का?
ठेवल्यात. बेबू बेबू बेबू. घ्यायचंय तुला, घ्यायचंय.
पोटावर भराती खाली.
तेवढं दाखवायच नाही. नका देऊ ती.
तिनं फेफऱ्या आता ती दात निघताना ते काय करणार सारख्या विपऱ्या. हम्म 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 कडक दुसरा. हम्म. आबू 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 आबाला हाक मार. हाक. हं, आबा आबा करते पण पुढचं मिळत नाही. आबा हं आबू हं आबू.
रडत तिने आता झोपल्याशिवाय नाहीच येत जेवायला.
भाऊ.
पिल्लू झोपायचं नाही तुला?
थोडीशी तुरीची डाळ टाकून करायची, छान होते.
बमक्या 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 बमक्या. आमचा टॉर्च दिसली की त्याच्याकडेच लक्ष आमचं. द्यायचंय तुला, घ्यायचंय घ्यायचंय मोबाईल.
आणि झाले.
डोळ्यातून पाणी.